परंतु काही लोकांनी उद्धवजींचे कान भरलेले आहेत. परंतु काही लोकांनी उद्धवजींचे कान भरलेले आहेत. ते आपल्यावर कोण किती राहिलं त्या हे सुद्धा महत्वाचं आहे. मी राजू शेट्टी यांना विरोध एवढ्यासाठीच केला आहे की दोन हजार चौदाला महायुतीतनं त्यांना निवडून दिलं, त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीत शिवसेना आणि बीजेपीची युती फिसकटली. अशा वेळेला राजू शेट्टी साहेबांनी त्यांचा हात ओढून धरला. उद्धवजींनी भेटायला गेल्यावर जाऊ नका, सदाभाऊ खोत ते होते, मी साक्षीदार आहे घटनेचा. त्यावेळेला राजू शेट्टी निघून भाजपकडे गेले. माझ्यासारख्या शिवसैनिकाला किती वेदना झाल्या असतील. मी माझ्या परवा ज्येष्ठ उद्धवजी ठाकरे हे माझं दैवत आहे, अजूनही दैवत आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या ज्वलंत हिंदुत्वाच्या मुशीत मी तयार झालेला कार्यकर्ता आहे. माझ्या मनात पाप अजिबात नव्हतं कुंभार साहेब, पाप अजिबात नव्हतं. परंतु काही लोकांनी उद्धवजींचे कान भरलेले आहेत. जे शेजारचे जे माझा जो विठ्ठल आहे त्याच्या शेजारचे जे बडवे आहेत आणि आपल्या जिल्ह्यातलेही काही लोकांनी त्यांचे कान भरलेले आहेत की murlidhar jadhav कदाचित बंड करण्याच्या तयारीत आहे. माझं शेवटचं वाक्य अजूनही बघा, त्यांना भेटून आल्यानंतर आठ दिवसानंतर मी माझी भूमिका जाहीर करेन. याचा अर्थ मी काय पक्ष सोडेन का हा होता, पण त्याचा विपर्यास्त करण्यात आला.